तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी जेजुरी गावामध्ये आहे आणि पुण्यावरून 45 ते 50 किलोमीटर जेजुरी गाव आहे. माझ्या पाठीमागं जेजुरी गड आहे आणि समोरच माझ्या जेजुरी गड आहे, ज्या ठिकाणी श्री मार्तंड भैरव खंडोबाराय या ठिकाणी वास करतात मित्रांनो. त्या ठिकाणी त्यांच्या जे पत्नी आहे म्हाळसादेवी आणि बानुबाई या ठिकाणी पण त्यांचं मंदिर आहे मित्रांनो. जेजुरी गडावरती मी आल्यानंतर सर्वप्रथम मी ST स्टँडला येऊन थांबलेलो आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ST स्टँडचं बांधकामाचं काम चालू आहे, त्यामुळं थोडं प्रवाशाच्या काही दिवसासाठी हाल होणार आहे मित्रांनो. पुण्यावरनं स्वारगेटवरनं कंटिन्यू 15 ते 20-20 मिनिटाला या ठिकाणी बसेस चालू आहे. आता मी जेजुरी गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. जेजुरी गडावरच्या रस्त्याचं बांधकामाचं काम चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी टू व्हीलर फोर व्हीलर गडावरती जाऊ शकत नाही, कारण की इथं बांधकामाचं काम चालू आहे. हे बघू शकता, हे माझ्यासमोर आहे जेजुरी गड, जे नवीन जेजुरी गड आहे, ज्या ठिकाणी मार्तंड भैरव एका पुजाऱ्याच्या पाठीमागं आले होते, तोच हा गड आहे. आणि इथून जे रस्ता जातोय हा कडेपठाराचा रस्ता दिसतोय मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतोय समोरील दृश्यामध्ये. हे जेजुरी म्हणजे जुनी जेजुरीचं कडेपठारचं ज्या ठिकाणी देव वास करत होते त्या ठिकाणाहून देव या ठिकाणी आलेले आहे एका पुजाऱ्याच्या पाठीमागे. तर मी आता पूर्व दरवाजाच्या ठिकाणाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या ठिकाणाहून मी आता जी पायऱ्यांनी चढत आहे मित्रांनो. स्टेअर्स आहे, व्यवस्थित बांधलेले आहेत आणि दगडाने बांधलेले आहे. आणि माझ्या धर्मपत्नीसोबत मी आता गड चढणार आहे. तुम्ही या दृश्यामध्ये बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी मल्ल आणि मणी अशा दोन राक्षसांचा वध हे आपल्या श्री मार्तंड भैरव खंडोबारायांनी केलेला होता, त्यामुळंच त्यांना मल्लवरून मार्तंड असं नाव पडलेलं आहे मित्रांनो. या दृश्यामधून पुन्हा आपल्याला जेजुरी गडचं गाव दिसून येतं आणि वरती मुख्य दरवाजा जो आहे या ठिकाणून आल्यानंतर वरतीच पाया आणि चपला ठेवण्यासाठी इथं मोफत व्यवस्था जेजुरी संस्थांकडून करण्यात आलेली आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा चार्जेस आपल्याला द्यायचं काम नाही, तुम्ही डायरेक्ट वरती जाऊन डाव्या हाताला देऊ शकता.
गडावरती आलेल्या
मुख्य दरवाजाच्या डाव्या हाताला. आणि या ठिकाणी मी आता भंडारा घेतलेला आहे आणि एक ओटी घेतलेली आहे, नारळ आणि त्याच्यासोबत फुलं आणि खोबरं असतं. आता हे आहे माझ्यासमोर मुख्य दरवाजा मित्रांनो. या ठिकाणाहून असंख्य गर्दी असते, भरपूर जास्त. तर मुख्यद्वार इथं दिसतोय आणि श्री मार्तंड भैरव संस्थांचं जे गड आहे मित्रांनो, नव्याने बांधकाम केलेलं आहे. या ठिकाणी दगड हे लावण्यात आलेले आहे मंदिरामध्ये. आणि हे आहे एक छोटंसं मंदिर आहे, मंदिराच्या मुख्यद्वाराच्या समोरच आहे नंदी देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी नंदी दिसून येतोय आपल्याला. आणि हे पायऱ्या चढत आपण डायरेक्ट आता मुख्यद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला कितीतरी गर्दी दिसून येते, खूप भाविक या ठिकाणी येतात. श्री मार्तंड भैरवानी या ठिकाणी मल्लाचा वध केला होता. तर माझ्या मिसेसला मी भंडारा लावून आता वरती जात आहोत आणि गर्दी बघू शकता, लोक इथं थांबतात, फोटो करतात आणि त्यानंतर आतमध्ये आपण प्रवेश करूया मित्रांनो. तर मी आता इथून प्रवेश करतो. या ठिकाणी काही अंध लोक आहेत जे भिक्षा मागतात, तर त्यांना आपण भिक्षा देऊया आणि वरती डायरेक्टली वरती आता आपण गडावरती आलेलो आहे मित्रांनो. तर गडावरती आपल्याला इथं चार खांब दिसतात, दिवे पंत्या लावायचे आणि त्याच्या बाजूला आपल्याला सोनेरी मंदिर, या देवस्थानाला सोन्याची जेजुरी म्हणतात. त्याचं कारण असं आहे की जो पिवळा भंडारा आहे त्यामुळं अख्खं एरिया सोन्याचा आहे आणि ही खरोखर सोन्याची जेजुरी आहे. तर देवाला आपण तेल वाहूयात मित्रांनो. तर या ठिकाणी इथं आपल्याला इथं एक ज्योत दिसून येते, त्या ठिकाणी तेल टाकूयात. आणि हा आहे नंदी, अगदी मंदिरासमोर आपल्याला इथं दिसून येतोय आणि इथं समोरच मंदिर आहे आणि मंदिराचे आम्ही नंदीला साखळं घातलं, थोडीशी पूजा केली, भंडारा वाहिला. आणि तुम्ही जेजुरी गड बघू शकता मित्रांनो, अख्ख्या चारही खांबावरती आपल्याला या ठिकाणी भंडारा टाकलेला दिसून येतोय. आणि हेच ते मंदिर आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण दर्शन करायला आलो. जेजुरीगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास. म्हणजे याचा अर्थ असा आहे मित्रांनो की ही जे गड आहे हे शिवलिंगाकार आहे आणि याच्या मधोमध श्री मार्तंड भैरव खंडोबारायाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी त्यांच्यासोबत दोन त्यांच्या पत्नी आहे, एक म्हाळसादेवी आणि बानुबाई अशा वास करतात. तर मित्रांनो दर्शन रांग बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं, दर्शन रांग पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे, दर्शन होणार नाही असं मला वाटतंय. पाठीमागून मी तुम्हाला मंदिर दाखवतोय आणि हा आहे पश्चिम दरवाजा. या ठिकाणाहून तुम्हाला कडेपाराचा रस्ता जातोय. श्री म्हाळसादेवीचं आपण या ठिकाणी दर्शन करूया, जे पश्चिम दरवाजाला इथं लागून मंदिर आहे. या ठिकाणी श्री म्हाळसा देवीची शिळा आहे, म्हणजे एक त्या ठिकाणी म्हाळसा देवी दगड म्हणून इथं निघालेल्या आहेत असं इथं दाखवण्यात आलेलं आहे. म्हाळसा देवीचं इथं दर्शन केलेले आहे. या ठिकाणी पुरातन काळामध्ये एक पुजारी होता, त्याच्या पुजारीसोबत पुजाऱ्यांनी देवाला साखळं घातलं आणि देव स्वप्नामध्ये येऊन त्यांना सांगितलं की मी तुझ्या पाठीशी येणार आणि तू ज्या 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 ठिकाणी तू जर वळून बघितलं तर मी त्याच ठिकाणी थांबणार. तर पुजाऱ्याच्या पाठीमागं देव आलेले आहे या गडावरती आणि पुजाऱ्याला थोडासा विश्वास आला नसेल तर त्यांनी पाठीमागं वळून बघितलं तर काय, तर देवाच्या मूर्ती स्थापित तिथं त्याला दिसून आल्या, त्यामुळं त्याला तो चक्रावून गेला आणि इथंच देव इथं येऊन थांबले. तर असं एक पुन्हा पुरातन काळातील एक आपल्याला एक कथा दिसून येते. ही कथा आहे हे आपल्याला गुगलवरती सर्च केल्यावर आपल्याला माहिती मिळेल. तर मी पूर्ण तुम्हाला गडाच्या समोरील भाग दाखवतोय. या ठिकाणी एक पुतळा आहे, त्याच्या हातामध्ये खंडोबारायाची खडा तलवार आहे, उचलताना तो दिसून येतोय.
तर इथं दाखवण्यात आलेलं आहे प्रात्यक्षिक म्हणून. आणि समोरील इथं जे चार खांब आहे त्याच्यावरती पणत्या मेणबत्त्या हे लावण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर लगेच तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही 200 रुपये भरून दर्शन करू शकता. आता माझ्या पत्नीसोबत मी एक छोटासा फोटो घेतोय आणि माझ्या पाठीमागं नवीन नवीन जोडपे, लग्न झालेले जोडपे इथं आलेले आहेत. ते खंडोबाचं दर्शन करतात आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी ते देवाला साकडं घालतात. तर मी मंदिराचा तुम्हाला कळस दाखवतोय आणि या ठिकाणी मंदिराला समोरून तीन दार आपल्याला दरवाजे दिसून येतात. आणि हे जे दार आहे या ठिकाणाहून लोक दर्शन करून आता प्रवेश बंद दिलेला आहे, तिथून बाहेर निघण्याचा रस्ता आहे. यानंतर आता आम्ही सगळे जेवढे पण माझ्यासोबत माझी फॅमिली होती त्यांनी इथं पडी उचललेली आहे आणि देवाला साकडं घातलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा असं काही उच्चार आहे जे आम्हाला या पुजाऱ्यांनी करून दाखवलेले आहे. आम्ही देवाला साकडं घातलं आहे आणि कमरे करवटा असं आणि मस्तकी हिरा असं काही त्यामध्ये एक उच्चार आहे. आम्ही परडी उचलत आहोत, देवाला साकडं घालत आहोत. या ठिकाणी तुम्ही पण या आणि तुम्ही पण अशी पूजा करा, देव तुम्हाला नक्की पावणार. आणि हे 18 पगड जातीचे देव मानले जातात, मराठा समाजाचे असो किंवा 18 पगड जातीचे असो, प्रत्येक घरातील कुळातील जे कुलदैवत आहे ते खंडोबा आहे मित्रांनो. त्यामुळेच हे सगळा समाज एकत्र येऊन या ठिकाणी पूजा करतात. आजच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपल्याला दिसून येत नाही. आणि त्या आम्ही परडी उचलल्यानंतर त्याच्या पाठीमागं म्हणजे मंदिराच्या देवाच्या पाठीमागंच श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. हे काळ्या पाषाणामध्ये इथं आपल्याला इथं मूर्ती दिसून येत आहे. तर आम्ही देवीला पण पूजा केली आणि भंडारा वाहिला आणि दर्शन केले. दर्शन झाल्यानंतर आम्ही सर्व मंदिराच्या समोर आलोय, ज्या ठिकाणी देवाचं जे मुख्य, तर मी माझ्या धर्मपत्नीला उचलून धरलेलं आहे. जे आपली प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे आपण इथून उचलून धरलेलं आहे आणि 5 पायऱ्या तरी आपल्या पत्नीला लग्न झाल्यानंतर उचलून धरायला पाहिजे अशी एक प्रथा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. असंख्य लोक, खूप दूरदूरून लोक या मंदिरावरती दर्शन करण्यासाठी येतात. आणि ही आहे या पुतळ्याच्या हातामध्ये दिसून येते खंडोबाची खडा तलवार आहे आणि या ठिकाणीच ते तलवार उचलतात चंपाषष्ठीच्या दिवशी. आणि हे आहे श्री विष्णुपद. या ठिकाणी काही पैसे शिक्के आहेत ते चिटकलेले आहेत भिंतीला. आणि विष्णुपद पण आम्ही इथं हा खेळ जो आहे तो आता आम्ही इथं खेळतोय. जे लग्न झाल्यानंतर आल्या आल्या लगेच नववधू वर इथं येऊन करतात ते आम्ही करतोय मित्रांनो. याआधी कोविडनंतर याला थोडं सील करण्यात आलेलं आहे लोखंडी च्या साहाय्याने. आधी हे खुले होते मित्रांनो. तर हा आहे आजूबाजूचा जे भिंती आहे त्याच्यामध्ये हे दगडाने बांधलेले असंख्य व्यवस्थित त्याचं घर आहे आणि बाजूला परिसर बघू शकता तुम्ही. आता ह्या कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला एक तळं दाखवणार आहे. इथून लोक आंघोळ करणार, ही आंघोळ करायची व तिथूनच आंघोळ केल्यानंतर तुम्ही जेजुरी गडावरती दर्शन करायला येऊ शकता, अशी एक प्रथा आहे. हेच ते तळं आहे मित्रांनो. आणि पूर्व दर्जाचे दरवाजे साईड बाजूला असंच एक सेम तळं पण आपल्याला तिथं दिसून येते. तर दोन देवीसाठी दोन तळे असे बांधण्यात इथं आलेले आहेत. आणि हा गाभारा बघू शकता, आजूबाजूचा जो परिसर आहे, गडावरनं अख्खी जेजुरी जे गाव आहे ते आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि भाविक दर्शन केल्यानंतर ह्या याच्यामध्ये येऊन थोडंसं बसतात, आराम करतात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला इथं भंडारा उधळलेला दिसतोय. भंडारा म्हणजे एक देवाचा एक प्रिय असणारा एक भंडारा असतो. तर खूप लोक इथं बसलेले आहेत, चालतायत, दर्शन करतायत. दर्शनाच्या रांगा बघू शकता. आणि हा आहे मंदिराचा कळस.
तर माझ्या सबस्क्राईब मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया.
वरती.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये ब्रेक घेतल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे PARMESHWAR SUPALKAR OFFICIALला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि माझे असंख्य व्हिडिओ गड किल्ले, छत्रपती शिवरायांचे किल्ले यांच्यावरती नक्की येईल, त्यासाठी तुम्ही मला फॉलो करून ठेवा. नमस्कार, जय हिंद, जय शिवराय.